महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस धुळ्यात रक्तदानाने साजरा करण्यात आला आहे. भाजपा क्रीडा विभाग, मरीमाता ग्रुप, शिवछत्रपती प्रतिष्ठान व एकनाथ विजय व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. यात 500हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला होता. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना पाण्याचा 20 लिटरचा जार, एक वर्षांचा अपघाती विमा व एक महिना मोफत जिमची सोय भाजपा क्रीडा विभागाच्या वतीने करून देण्यात आली होती. त्यामुळे रक्तदात्यांनी रक्त देण्यासाठी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवसानिमित्त कुठलीही जाहिरातबाजी, बॅनर व इतर वायफळ खर्च टाळण्याचं आवाहन केलं होतं. त्या बदल्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत करण्यासह विधायक उपक्रम राबवण्याचे आवाहन केलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपा क्रीडा विभागाच्या वतीने रक्तदान शिबिर राबवत स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आला आहे.
22 जुलै रोजी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मी चेतन संजय गवळी, भाजपा क्रीडा आघाडी अध्यक्ष, आम्ही सर्वांनी नियोजित असे रक्तदानाचे शिबिर ठेवले आहे. तर या शिबिरामध्ये आम्ही एक वर्ष पॉलिसी, ॲक्सिडेंटल विमा, सेकंड एक 20 लिटरचा जार आणि थर्ड माझी वैयक्तिक जिम आहे the rebel fitness म्हणून, तर या जिमची मेंबरशिप मी एक महिन्याची दिलेली आहे. तर या शिबिरासाठी आतापर्यंत म्हणजे 370 ते 80 बाटल्या झालेल्या आहे. जवळपास आता 3 वाजले आहे. आमचा शिबिराचा कॅम्प हा अजून 7-8 वाजेपर्यंत चालेल. तर जास्तीत जास्त संख्येने अजून उपस्थिती राहील अशी मी मरीमाता मंदिर, एकनाथ विजय व्यायामशाळा, इथे गल्ली नंबर 4 इथे राबवण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी सर्व समाजाचे हिंदू, मुस्लिम, दलित या सर्वांनी असंख्य प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला आहे व तसेच महिला व त्यांनी रक्तदान केलेले आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे संरक्षण मंत्री सुभाष भामरे सर हे सुद्धा आले होते. तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांनीची सुद्धा उपस्थिती लाभली आहे. तसेच आपले धुळ्याचे धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल यांचे धर्मपत्नी अल्पा भाभे यांनी सुद्धा उपस्थिती दिली आहे.
यावेळी भाजपा क्रीडा विभागाचे अध्यक्ष चेतन गवळी, विकास बाबर, विजय गवळी, आशिष बाबर, अरुण गवळी, जयेश बाबर, बंटी शेळके, ओम गवांदे, किरण बारसे, जय हुच्चे, निलेश रणमळे, हर्षल गवळी, आकाश गवळी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.